नमस्कार मित्रांनो, आज आपण आधुनिक महाराष्ट्राच्या इतिहासातील एक महत्त्वाचा टप्पा समजून घेणार आहोत, सामाजिक पार्श्वभूमी आणि पेशवाईचा उदय. स्वराज्य स्थापनेनंतर महाराष्ट्रातील समाजरचना, आर्थिक बदल आणि राजकीय घडामोडी कशा घडत गेल्या आणि या सगळ्यातून पेशव्यांचे नेतृत्व कसे पुढे आले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या परंपरेनंतर मराठा साम्राज्याची धुरा कोणी सांभाळली आणि पेशवाईची सत्ता कशी मजबूत झाली, हे आपण आज सविस्तर पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
जर आपल्याला आजचा महाराष्ट्र कसा घडला हे समजून घ्यायचं असेल, तर आपल्याला थेट अठराव्या आणि एकोणीसव्या शतकात जावं लागेल. त्या काळातली समाजव्यवस्था, राजकारण सगळं काही समजून घ्यावं लागेल, कारण खरं सांगायचं तर हाच आपल्या सगळ्या इतिहासाचा मूळ पाया आहे.
ठीक आहे, तर मग सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण पाहू की त्यावेळचा समाज कसा होता, त्याची रचना कशी होती. त्यानंतर त्या समाजातलं एक कठोर वास्तव म्हणजे अत्याचाराचं जग, त्यावर नजर टाकू आणि मग आपण येऊ मुख्य कथेवर, पेशव्यांचा उदय कसा झाला आणि त्यांनी स्वतःचा वारसा कसा निर्माण केला यावर.
कोणतीही मोठी राजकीय गोष्ट असो, तिच्या मुळाशी नेहमी तिथली समाजरचनाच असते आणि पेशव्यांची गोष्ट तर याला अपवाद नाही. त्यांची कहाणी समजून घ्यायची असेल ना, तर सगळ्यात आधी त्या काळातली ती गुंतागुंतीची आणि खरं तर खूप कठोर सामाजिक रचना आपल्याला समजून घ्यावीच लागेल.
तर त्या समाजाचा मुख्य आधार होता वर्णव्यवस्था आणि ही फक्त पुस्तकात लिहिलेली गोष्ट नव्हती, नाही. हे एक असं कठोर तत्व होतं जे जन्मापासूनच ठरवायचं की माणसाचं आयुष्य कसं असेल, त्याची कर्तव्य काय असतील आणि त्याला हक्क कोणते मिळतील.
आता गंमत बघा, ही व्यवस्था इतकी कठोर होती की तिने फक्त वेगवेगळ्या जातींमध्येच नाही, तर अगदी वरच्या स्थानी असलेल्या ब्राह्मण समाजात सुद्धा फूट पाडली. देशस्थ ब्राह्मण विरुद्ध कोंकणस्थ ब्राह्मण हा वाद त्याकाळी खूप मोठा होता आणि हा मुद्दा आपल्या कथेसाठी खूप महत्त्वाचा आहे. का? कारण पेशवे स्वतः कोंकणस्थ ब्राह्मण होते आणि त्यामुळेच त्यांना सत्तेच्या राजकारणात नेहमीच एका अंतर्गत विरोधाचा सामना करावा लागला.
ही एक म्हण त्या काळातल्या परिस्थितीचं अगदी अचूक वर्णन करते, जातीसाठी खावी माती. म्हणजे विचार करा, जात किती महत्वाची होती. तिच्यासाठी काहीही करायची लोकांची तयारी होती आणि जर कोणी या व्यवस्थेच्या विरोधात गेलं तर त्याला सरळ समाजातून बाहेर काढलं जायचं. इतकी प्रचंड ताकद होती या व्यवस्थेमध्ये.
बरं, मग या सगळ्या व्यवस्थेचा सामान्य लोकांच्या रोजच्या जगण्यावर काय परिणाम होत होता, आता आपण तेच पाहणार आहोत. कारण या कठोर सामाजिक रचनेचं एक खूपच भयंकर आणि काळं वास्तव होतं.
याच व्यवस्थेतून अस्पृश्यतेसारखी एक भयंकर प्रथा जन्माला आली. म्हणजे विचार करा, काही लोकांना स्पर्श करण्यास अयोग्य मानलं जायचं, त्यांची सावलीसुद्धा विटाळ मानायची. गळ्यात मडकं, कमरेला झाडू हे सगळे अमानुष नियम त्यांच्यावर लादले गेले होते, ज्यांनी त्यांचे मूलभूत मानवाधिकारच हिरावून घेतले होते.
आणि स्त्रिया, त्यांची स्थिती तर आणखीनच बिकट होती. त्या पुरुषप्रधान समाजात त्यांचं आयुष्य म्हणजे जणू एक शोषणाचं चक्रच होतं. बालविवाह, सतीची प्रथा, विधवांचं केशोपन या सगळ्या गोष्टी अत्यंत क्रूरपणे त्यांच्यावर लादल्या जात होत्या.
या सगळ्यासोबतच समाजात अंधश्रद्धा तर इतकी पसरली होती की नरबळीसारख्या अंगावर काटा आणणाऱ्या प्रथासुद्धा घडत होत्या. एखाद्या नव्या इमारतीला किंवा धरणाला काही होऊ नये म्हणून त्याच्या पायात जिवंत मुलाला गाडलं जायचं. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की त्या काळात सामान्य लोकांसाठी वैज्ञानिक विचार किंवा ज्ञान जवळजवळ अस्तित्वातच नव्हतं.
तर मुद्दा असा आहे की असा होता तो समाज, पूर्णपणे विखुरलेला, अनेक रूढी परंपरांमध्ये अडकलेला आणि याच पायावर मराठा साम्राज्याची उभारणी झाली होती. शिवाजी महाराजांनंतर तर परिस्थिती आणखीनच बदलली. त्यांच्या जाण्याने एक खूप मोठी राजकीय पोकळी निर्माण झाली.
आणि हे अराजक कसं होतं ते या टाईमलाईनवरून आपल्या लक्षात येईल. बघा, शिवाजी महाराजांनंतर त्यांचे पुत्र संभाजी महाराज गादीवर आले, पण औरंगजेबाने त्यांची हत्या केली. त्यांचे पुत्र म्हणजे शाहू महाराज यांना तर मुघलांनी कैद केलं, अनेक वर्ष ते कैदेत होते. त्याच काळात राजाराम महाराजांच्या पत्नी ताराराणी यांनी मोठ्या शौर्याने राज्य सांभाळलं. पण मग सतराशे सातमध्ये औरंगजेबाच्या मृत्यूनंतर शाहू महाराजांची सुटका झाली आणि मग काय, थेट गृहयुद्धच सुरू झालं, आत्या आणि पुतण्या यांच्यात गादीसाठी. म्हणजे परिस्थिती अगदी स्फोटक झाली होती. घरातच युद्ध सुरू झालं होतं. मग प्रश्न हाच होता की या सगळ्या गोंधळातून, या संकटातून मार्ग काढून सत्ता आपल्या हातात कोण घेणार? असं राजकीय कौशल्य कोणाकडे होतं?
आणि याचं उत्तर होतं बाळाजी विश्वनाथ भट्ट, एक अत्यंत हुशार आणि धूर्त रणनीतिकार. त्यांनी फक्त तलवारीवर जोर दिला नाही, नाही, त्यांनी वापर केला तो मुत्सद्देगिरीचा आणि अचूक राजकीय डावपेचांचा. त्यांनी एक एक करून शाहू महाराजांचे विरोधक बाजूला केले, काहींना आपलंसं केलं आणि पद्धतशीरपणे शाहू महाराजांचा गादीवरचा हक्क पक्का केला.
तर बाळाजी विश्वनाथांनी पेशव्यांच्या सत्तेचा पाया रचला, पण त्या पायावर एका विशाल साम्राज्याचा महाल उभा केला तो त्यांच्या मुलाने, पहिले बाजीराव यांनी.
या दोघांमधला फरक खूपच रंजक आहे. वडील म्हणजे बाळाजी विश्वनाथ हे बुद्धीने आणि मुत्सद्देगिरीने राज्य स्थिर करणारे होते, तर दुसरीकडे त्यांचे पुत्र बाजीराव हे एक अद्वितीय सेनापती होते. ते तलवारीच्या जोरावर साम्राज्य वाढवणारे होते. एकाने राज्याला स्थैर्य दिलं, तर दुसऱ्यानेच तेच राज्य थेट दिल्लीपर्यंत नेऊन पोहोचवलं.
खुद्द छत्रपती शाहू महाराजांचा बाजीरावांवर किती विश्वास होता हे त्यांच्याच या वाक्यावरून दिसतं. ते म्हणाले होते, जर तुम्हाला एक लाख सैनिक आणि बाजीराव यांच्यात निवड करायची असेल तर मी बाजीरावालाच निवडेल. यावरूनच कल्पना येते की बाजीरावांचं लष्करी कौशल्य मराठा साम्राज्यासाठी किती किती महत्त्वाचं होतं.
आणि बाजीराव फक्त आपलं राज्य वाचवत नव्हते, ते आक्रमण करत होते. त्यांची एक मोठी दृष्टी होती, हिंदवी पदपातशाही. म्हणजे संपूर्ण भारतात एक हिंदू साम्राज्य उभं करण्याचं त्यांचं स्वप्न होतं. आणि याच स्वप्नामुळे त्यांनी इतका आक्रमक विस्तार केला की मराठ्यांचा भगवा ध्वज महाराष्ट्रातून थेट दिल्लीच्या वेशीपर्यंत जाऊन पोचला आणि मराठे भारतातील सगळ्यात मोठी ताकद बनले. तर बघा, एका अत्यंत विखुरलेल्या, अंधश्रद्धेत अडकलेल्या समाजातून आणि राजकीय अराजकातून एक इतकं मोठं बलाढ्य साम्राज्य उभं राहिलं. पण मग प्रश्न हा निर्माण होतो की इतकं शक्तिशाली साम्राज्य अखेरीस इंग्रजांच्या हातात गेलं तरी कसं?
आणि हाच प्रश्न आपल्याला इतिहासाच्या पुढच्या अत्यंत महत्त्वाच्या टप्प्याकडे घेऊन जातो.
पुढील भागामध्ये आपण इंग्रजांनी सत्ता कशी स्थापन केली यावर चर्चा करणार आहोत. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.